नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपले सर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी मित्रांना काल संध्याकाळी मेसेज आले, महाराष्ट्र शासन पशुधन विभाग या विभागाकडून दुधाळ गाई म्हशी वाटप करणे असे जी शासकीय योजना आहे, या योजनेमार्फत भरपूर शेतकऱ्यांना, विशेषतः म्हणजे जे शेतकरी जुने अर्ज आहे. आता शेतकरी मित्रांनो, माझा 2021चा अर्ज होता, तर मला काल संध्याकाळी 10 वाजता SMS आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पण अगोदर अर्ज भरेल असेल तर आपल्याला नक्कीच SMS आलेला असेल की जर आपण योजनेचे पात्र निकषामध्ये असेल तर आपल्याला नक्कीच SMS आला असेल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी कागदपत्र कुठले कुठले अपलोड करावे लागतील याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या आधार कार्डची सत्यप्रत अपलोड करायची आहे. ती सत्य अपलोड करत्या वेळेस त्यामध्ये 100 KBच्या वरती डॉक्युमेंट आपले पाहिजे, तरच ते सिस्टम अप्रूव्ह करतं. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या 2 नंबरचे डॉक्युमेंट आहे 7/12. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात पण आपल्याला 100 KBच्या वरतीच आपले डॉक्युमेंट अपलोड करावं लागले. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर 5 ते 6 सेकंद थांबायचं आहे, कारण सिस्टम आहे, सिस्टमला जनरेट व्हायला वेळ लागतो. त्याच्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे 8 उतारा. तर आणि चौथा डॉक्युमेंट आहे अपत्य पत्र. तर जे अपत्यपत्र आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला स्वयंघोषित अपत्यपत्र जोडायचं आहे. तर याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही CSC सेंटरवरती आणि झेरॉक्स सेंटरवरती कॉपी घ्यायची गरज नाही. स्वतः रायटिंगमध्ये लिहिलं तरी चालेल, आपले पैसे वाचतील आणि स्वतः सही मारून तो कागदपत्र आपण अपलोड करायचे आहे. तर ही माहिती झाली कामाची. बंद कर.